अण्णा अय, अय, विनोदाचा भाग सोडा. तुकाराम महाराज म्हणतात, अरे नको नको मना गुंतू माया जाळी. ए कोण म्हणताय? बोलायचं बोलायचं बोलत राहायचं. कोण म्हणताय? कोण म्हणताय? तुकाराम महाराज म्हणतात. कुणाला म्हणतात? मनाला म्हणतात. काय म्हणतात? अरे नको नको मना गुंतू माया जाळी, तो काळ आला जवळी ग्रासावया, त्या काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना कोणी रे माय बापा. दादा या जगातलं एकच सत्य आहे. काय तात्या, काय सत्य आहे? एक दिवस काळ येणार आहे आणि मावशी काळ आपल्याला खाणार आहे. म्हणजे काय खरं आहे? मरण. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान. किंवा धन कुबेराचे देह त्या काळाचे, तेथे मनुष्याचे काय आहे? दादा ए, ए, या जगात एकच सत्य आहे, मरण. जन्माला आलेला माणूस एक दिवस मरणार आहे, हेच सत्य आहे. बाकी सगळं खोटं आहे. डुलकी खाली राहणार आहे, डुलकी वाजवणार वर जाणार आहे. पेटी खाली राहणार आहे, पेटी मास्तर वर जाणार आहे. मंडप खाली राहणार आहे, मंडप लावणारा वर जाणार आहे. अण्णा चव्हाणच्या गळ्यातला टाळ खाली राहणार आहे, अण्णा चव्हाण वर जाणार आहे. तुम्ही सगळीच जाणार आहे, मी एकटाच राहणार आहे. असं म्हणलं तर चालेल का? होय तात्या आबा, असं म्हणलं तर चालेल का? मी एकटा राहणार आहे, मी काय देवाचा पाहुणा का महादेवाचा राहिला? कोण सुद्धा राहू शकलं नाही. ए कोणच राहिलं नाही. या चव्हाणचा सांगायचा विषय मावशी, ओय, ओय, या अण्णा चव्हाणचा सांगायचा विषय. आज सकाळी दहा वाजता याचं मरण, ही मरणार होता. ह्यानं याला नेला यम आला, यम आला, ह्यानं यमाला बघितलं आणि अण्णा चव्हाण यमाला म्हणला, यम देवा या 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 बस आमच्या बोकांडी. यमाला म्हणला अण्णा चव्हाण भर गबा, तुझा इथला खेळ संपला, तुला आज मरायचा आहे. चव्हाण म्हणला यम देवा जायच तर सगळ्याला आहे, कोण राहायला आले? एक ना एक दिवस सगळ्यांना जायचं आहे, पण जाव्या चहा पाणी घेऊन जाऊ म्हणला. चहा पाणी त्यानं यमाला गार डेऱ्यातलं पाणी दिलं, गॅसकडे गेला, पाच सहा कप चहा शिजवायला सुरुवात केली आणि ह्यानं आयडिया केली, पिशीच पडायचं, गुंगी औषध मध्ये टाकलं, चहा उकळला आणि यमाला दिला. चांगला चहा लागतोय म्हणून यम गठ्ठा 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 चहा पेलं आणि त्या औषधामुळे यम बेशुद्ध पडलं. आता यमाकडे काय होतं? फायलीचा गट्टा होता, फायलीचा गट्टा. यमाचं काम असं आहे मावशी दादा, यम वरनं खाली येताना हातात शंभर दीडशे दोनशे फायलीचा गट्टा करताय, खाली आलं का नंबरानं एक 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 फाईल घ्यायला सुरुवात करताय, फाईल उघडताय, ज्याचं फायलीत नाव आहे त्या माणसाला मारताय, मरण देताय आणि वर घेऊन जातय. ही यमाचं काम. गडबडीनं अण्णा चव्हाण फायलीचा गट्टा सोडला, सगळ्यात वरची एक नंबरची फाईल उघडली, एक नंबरच्या फायलीत ह्याचं नाव अण्णा चव्हाण झत. हे म्हणला एवढ्या लवकर मरतो का काय? बरोबर यमाला चुना लावतो म्हणला चुना. त्यांना मरण चुकवायसाठी काय केलं? सगळ्यात वरची एक नंबरची ह्याच्या नावाची फाईल बाजूला काढली आणि त्या गट्ट्यात सगळ्यात शेवटी घालून लास्टला ठेवली. वीस मिनिटानंतर यम शुद्धीवर आला. ये म्हणलं, अण्णा चव्हाण, एवढ्या लोकांना मी मारलंय, कुणी मला चहा पाजला नाही, पाणी दिलं नाही. अण्णा, तू मला चहा पाजला, अण्णा मला तुझ्यासाठी काय तर करू वाटते अण्णा. हे म्हणलं, यम देवा काय करू वाटतंय? हे म्हणलं, लय काय विशेष करत नाही, फाईल गेला सुरुवात मी रोज वर्ण करत होतो, आज खालनं करतो. म्हणजे सांगायचा माझा मुद्दा असा आहे की मरण कुणाला चुकवता आलं नाही आणि मरण कुणाला चुकलेलं नाही. मग तात्या, ए ए ए विचार करा, या जगातलं एकच सत्य आहे मरण. एक दिवस आपण मरणार आहे हे सत्य आहे. मग का आपण गर्व करतोय, का कुणाशी भांडण करतोय, का पैशाची घमेंड करतोय? एक दिवस मरणार आहे, म्हणून चांगलं राहावा, चांगलं जगा, हा संदेश तुकाराम महाराज देतात. म्हणून पत्र येईल घर मालकाचं, घर खाली करा भाड्याचं. पत्र येईल घर मालकाचं, घर खाली करा भाड्याचं.
पत्र येईल घर मालकाचं, घर खाली करा भाड्याचं. पत्र येईल घर मालकाचं, घर खाली करा भाड्याचं.
पत्र येईल घर मालकाचं, घर खाली करा भाड्याचं. पत्र येईल घर मालकाचं, घर खाली कर भाड्याचं. हे भाड्याचं घर खाली कर,
घर खाली करा भाड्याचं. पत्र येईल घर मालकाचं, घर खाली करा.
वाटत होत आज आमची भवानी हुत्या का नाही, हुत्या का नाही, हुत्या का नाही. असलेल्या सेवेसाठी मोहिते पाटील अण्णा चव्हाणचं डिपॉझिट जप्त करा. ह्याच्या डोळ्यातनं दिवसात चांदणे दाखवतो याला. तुम्ही फक्त फाउंडेशन हलवू नका. म्हणून आमच्या पवार साहेबांनी एकशे एक रुपये दिले. बाकी तुम्ही कोण देऊ नका, वाईट असते. बाकी तुम्ही कोण देऊ नका, वाईट असते. तुम्हाला काय लागतंय मला कळलं. तुम्हाला काय लागतंय मला कळलं. तुम्हाला काय पाहिजे? नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी सबसे कातील गौतमी पाटील. असला कार्यक्रम गावात आला की तुम्ही म्हणणार की ही माझं पाच हजार, की ही दहा हजार, आणि आम्ही गोरगरीब वारकरी दिसले काय तुमच्या खिशाला उंदर लागते ती. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.